आणि आईचे पण इथं तयारी चालू आहे. आई कुठे गेले? आणि बघा इथं आम्ही तयार होतो नाही होतो कधी होतो काही मतलबच नाही. हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope so सगळे मजेतच असणार आहेत. आणि आता झालेली आहे मस्त सकाळ आणि साडेनऊ वाजलेले आहेत सकाळचे. आई वाजताय पेपर आणि मी मस्त चाय एन्जॉय करते. तर ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. आणि तर आज यांच्या फ्रेंडचं लग्न आहे आणि आम्ही सगळे जाणार आहोत लग्नाला. मी, आई आणि दीदी पण येणार आहेत लग्नाला. दीदी तिकडनं येतील I think. तर तुम्हाला दाखवते मी आमचा दिवस आजचा कसा असणार आहे. तर स्टे ट्यून. हे बघा माझ्याकडे खूप सारे असे फुलं आहेत. तर ह्यांना आहे ना पूजेसाठी थोडेसे फुलं आणायला सांगितले होते, त्यांनी खूप सारे फुलं आणलेले आहेत. तर ह्याचं मी आता काय करू विचार करते, कारण की एवढे तर नाही लागणार आणि खराब पण होतील. हे बघा गाईज, माझी रांगोळी कंप्लीट झालेली आहे आणि मी याचा फुलांचा पुरेपूर उपयोग केलेला आहे. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळी कामं आवरून झालेली आहे आणि चहा नाश्ता करून भांडे वगैरे घासून सगळं आवरून आता आम्ही तयार होणार आहेत. आणि आईचे पण इथं तयारी चालू आहे. आई कुठे गेल्या? <laughs> मी वर शोधते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. इथं दरवाजा तर आहे, तुम्ही दिसल्याच नाही. तर आई पण इथं तयार होत आहे. साडी सिलेक्शन चालू आहे आईचं.
ते ब्लाऊज
का ब्लाऊज सापडत नाहीये?
ब्लाऊज सापडे नाही ग बाई.
असेल ना तिथंच.
काय माहित.
तर आईचं इथं शोधाशोध चालू आहे. जी पाहिजे ती साडीचा ब्लाऊज सापडत नाही वाटतं.
हम्म, बघते त्याच्यातच आहे का, त्यातच असायचा, नाही तर मी हुडकत फिरायचे.
हां
नाही ग, कुठं गेलं की बाई शीतल?
जाऊ दे, दुसरी घाला मग.
One minute later.
ही ते माझे आहो पण तयार झाले. आणि बघा इथं आम्ही तयार होतो नाही होतो कधी होतो काही मतलबच नाही. स्वतः मस्त तयार होऊन निघायचं.
शाबास बेटा.
तुम्ही तुम्ही तयार होऊन या.
का आम्हाला तुम्ही सोबत नाही घेऊन जात गाडीमध्ये?
मी टू व्हीलरवर चाललो.
गाडी कुठे?
म्हणजे आमच्या मित्राकडे आहे. लग्नाघरी दिलेली आहे लग्नाघरी.
मग आता आम्ही ॲटो नाही येणार आहे.
हम्म.
ह्यांनी तर तयार झाले आणि आईची पण तयारी सुरू झाली आहे. आई आणि दीदी आता रेडी होऊन येतीलच इकडं, फक्त मी राहिली आहे. तर मी पटकन दहा मिनिटात रेडी होते, दहा नाही पंधरा मिनिटं तर लागतील, तर पंधरा मिनिटात मी पटकन रेडी होऊन येते. भेटते तुम्हाला थोड्या वेळानं.
One year later.
आम्हाला झालं आहे आता लेट आणि मी बघा अशी रेडी झाली आहे. खूप फास्टमध्ये रेडी झाली आहे मी आणि आई आता खाली वेट करताय. मी पटकन जाते आणि निघतो आम्ही आता पटकन.
तू फोटो काढते. फ्लावर किती छान आलाय. गायकवाडच आहे
कोण?
सरनेम मुलीचं सरनेम गायकवाड.
दुड्डे आणि गायकवाड भाऊजी होते बाई मागच्या वर्षी काल.
कसं आहे तू? ओळखलं की. बरं आहे बरं आहे बरं आहे. तू कसं आहे? हा, मम्मी नाही आले.
गाईज, आम्ही येण्याआधी आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला उशीर झाला, पण नाही बरं झालं, कारण की ना आम्ही आले आम्ही आलो तेव्हा आहे ना काहीच म्हणजे बरेचसे लोक आलेले पण नव्हते आणि स्पेशली वराड आलेलं नव्हतं.
घोरां पनालमततयखं अन्ते उदन्तविधिना जित्वा मुनिन्दो तं तैजसा भवतु ते जय मंगलानि.
लेडीज आतमध्ये आहे ना.
कत्वान कट्ठमुदरमिव गद्धिनीया चिञ्चाय दुट्टवचनं जनुकाय मज्जै सन्तेन सोमविधिना जित्वा मुनिन्दो तं तैजसा भवतु ते जय मंगला. आलेली आशीर्वाद गाथा म्हटल्यानंतर मी साधू साधू म्हणेन, त्यावेळी आपण सर्वांनी फुलांचा वर्षाव करायचा आहे. सर्वजण उठून उभे राहा, आहे त्या जागेवरून फुलं टाका. इच्छितां पतितां तुम्मं खिप्पमेव समेंजतो सब्बे पुरंत चित्त संकप्पा साधू साधू. भवतु सब मंगलं रक्षन्तु सर्व देवता सब बुद्धानुभावेन.
लग्न लागल्यानंतर आम्ही आहेर दिला नवरदेवाच्या आईला आणि आलो आम्ही इथे जेवायला. आणि मी जास्त प्रॉपर ब्लॉगिंग नाही करू शकले गाईज, कारण की ना खूप जास्त गर्दी तर होतीच, पण मला पब्लिक प्लेसमध्ये ना जास्त तर ब्लॉगिंग करायची सवय नाही आहे अजून तरी. तरी मी नाही ट्राय करते, पण थोडासा वेळ लागेल मला, कारण की थोडासा एक्सपिरियन्स येते तरच कम्फर्टेबल होत असतो आपण ब्लॉग बनवण्यासाठी पब्लिक प्लेसमध्ये.
तर इथे मी बराचसा असा शूट केलेला आहे, जेवढा जमेल तेवढा. आणि नंतर आई, आंटी आणि गायत्री पण आलेल्या होत्या. तर ते जेव्हा विधी चालू होती तेव्हा त्या आलेल्या, तर मी शूट नाही घेऊ शकले. तर नंतर आम्ही जेवताना त्या आल्या होत्या आणि नंतर आम्ही व्यवस्थित मस्त जेवण केलं. छान होतं जेवण खूप. आणि गायत्रीला थोडासा उशीर झाला जेवायला येण्यासाठी, कारण की ती थोडीशी गर्दीमध्ये अडकली होती. इथे आमचं जेवण तर झालेलं आहे, तर आम्ही आता निवांत. आणि ह्यांनी पण होते तिथे, पण ह्यांनी मोस्टली मित्रांमध्ये आणि सगळ्यांना भेटण्यामध्येच बिझी होते.
बसलोय.
तरी आमच्यासाठी थोडा वेळ आले होते, पण मी त्यांना शूटमध्ये नाही घेऊ शकले. आणि जाण्याआधी आम्ही इथे मस्त फोटोशूट केला. आम्ही म्हणताना जास्त तर मीच केला, कारण की आई दुसरीकडे बोलण्यामध्ये बिझी होत्या.
लग्न झालं, जेवण झालं, आता आम्ही चाललेलो आहोत घरी. घरी झालाय आमचा सगळा कार्यक्रम.
तिथं म्हणलो कसं झालं.
मुलगी छान आहे रे.
One hour later.
हे गाईज, तर आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर आम्ही तिघे आलेलो आहोत आणि ह्यांनी हॉलवरच आहेत लग्नाच्या ठिकाणी. तर ह्यांना व्हायला तर संध्याकाळच होणार आता. लग्न तर खूपच छान झालं आणि नवरदेव नवरी खूपच छान दिसत होते, नवरी खूपच सुंदर दिसत होती. तर जेवण पण छान झालेलं होतं. तर आम्ही मस्त एन्जॉय केलं लग्न. आणि आंटी, गायत्री ते सगळे पण आलेले होते, तर त्यांनाही भेटलो. जास्त काही व्हिडिओ शूट करू नाही शकले, कारण की गर्दी होती. मग गर्दीमध्ये ते असं मोबाईल वगैरे काढून शूट वगैरे करायला नाही जमत, कारण की कुणी कुणी मध्ये येतच असतं. तर जास्त काही शूट करायला जमलं नाही. जेवढं काही मी शूट करू शकले ते तुमचे शेअर केलेलं आहे. स्टेजवर जाऊन आम्ही नवरदेव नवरीसोबत फोटो नाही काढू शकलो, कारण की खूप जास्त गर्दी होती आणि दीदीला बाहेर जाऊन थोडंसं काम पण होतं. आम्ही बाहेर पण येणार होते, दीदीला बाहेर जायचं होतं, त्यामुळे आम्हाला लवकर निघावं लागलं. तसं तर ह्यांनी आहेतच तिथे, संध्याकाळपर्यंत ह्यांनी तिथंच असणार आहेत. तर आम्ही निघून आलो. आणि पण इथंच व्लॉग एंड करते, कारण की मला आधीचा व्लॉग पण एडिट करायचा आहे आणि आज दुसरा काही शूट पण करायला जमणार नाही, कारण की आता संध्याकाळ चार पाच वाजत आलेले आहेत. थोडंसं थकलेलो पण आहोत, कारण की सकाळपासून घाईघाईमध्ये सगळं आवरलं आणि लग्नाला गेलो आणि तिथं पण थोडंसं म्हणजे रिलॅक्स तर वाटत नाही. आपण जरी म्हटलो की जाऊन बसायचं करायचं तरी पण थोडं बहुत थकतंच माणूस. तर थोडासा आराम पण करते आणि व्लॉग एडिट करते आणि लवकरच तुम्हाला नवीन व्लॉग पण मिळेल. आणि जर तुम्हाला हा पण व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.